आपल्या श्रोत्यांनी पाठवलेल्या काही लेखांमधून आणि नोट्समधून एक विचार अम, सारखा समोर येत होता, तो म्हणजे समाधान शोधा, अपेक्षा तर अशुभारंभी संपन्न नाही. आज आपण याच विचारावर जरा सखोल बोलूया. म्हणजे या साहित्यातून अपेक्षा आणि समाधान यांचं नेमकं काय नातं उलगडलं आहे ते पाहण्याचा प्रयत्न करू.
हो, खरंच हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. विशेषतः आजच्या जगात बघितलं तर, जिथे सतत काहीतरी मिळवण्याचा किंवा साध्य करण्याचा एक प्रकारचा दबाव असतो. आणि मिळालेल्या साहित्यामध्ये ना, अपेक्षा आणि समाधान यामधला जो मूलभूत फरक आहे तो खूप छान मांडलाय असं मला वाटलं. समाधान ही एक आंतरिक स्थिती आहे जी बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून नसते, म्हणजे अ, आतून येते ती भावना.
बरोबर. तर मग हे जे साहित्य आहे त्याच्या आधारे अपेक्षा म्हणजे काय हे जरासं उलगडून पाहूया का? अपेक्षा म्हणजे अम, आपण भविष्याबद्दल बांधलेले काही अंदाज किंवा इच्छा, बरोबर? पण त्या अशुभारंभी का म्हटल्या आहेत? मला वाटतं कारण त्या पूर्ण झाल्या नाहीत की निराशा येते. आणि गंमत म्हणजे त्या पूर्ण झाल्या तरी अनेकदा समाधान मिळत नाही, उलट नवीन अपेक्षा जन्माला येतात. हे एक न संपणारं चक्र आहे असं वाटतं, नाही का? लेखात पण तसंच काहीसं म्हटलंय.
अगदी अचूक. हो, आणि साहित्यात यालाच दुजोरा मिळतोय. अपेक्षा या कशा असतात? त्या बाहेरच्या जगावर, लोकांवर किंवा परिस्थितीवर अवलंबून असतात. त्यामुळे आपलं सुख कळत नकळत दुसऱ्यांच्या हातात जातं. या उलट समाधान ही पूर्णपणे आंतरिक भावना आहे, म्हणजे आतून येणारी. ती परिस्थिती जशी आहे तशी स्वीकारण्यातून येते. एका लेखात तर असं म्हटलंय की समाधान हे मिळवायची गोष्ट नाहीये, तर ती असण्याची स्थिती आहे स्वतःमध्ये.
हम्म, हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे समाधान हे कृतीवर नाही तर मानसिकतेवर अवलंबून आहे असं म्हणायचंय का?
हं.
अपेक्षा आपल्याला सतत भविष्यात किंवा भूतकाळात अडकवतात असं वाटतं. काय हवं होतं, काय मिळालं नाही यातच माणूस गुरफटतो. पण समाधान आपल्याला वर्तमानात जगायला शिकवतं असं म्हणता येईल. मला आठवतंय, साहित्यात तो एक बौद्ध भिक्षूचा दाखला दिला होता.
हो हो नक्कीच आठवते. ती कथा खूप छान आहे, मार्मिक आहे. एका राजाने त्या बौद्ध भिक्षूला विचारलं, महाराज, तुमच्याकडे तर काहीच नाहीये, तरी तुम्ही इतक्या आनंदी कसे काय? त्यावर तो भिक्षू हसून म्हणाला, अहो राजा, माझ्याकडे गमावण्यासारखं काहीच नाहीये ना, त्यामुळे मला कसलीच चिंता नाही, मला कशाचीच अपेक्षा नाही, म्हणून मी खऱ्या अर्थाने स्वतंत्र आणि समाधानी आहे. यातून हेच तर दिसतंय की समाधान हे वस्तू किंवा यश मिळवण्यात नाहीये, तर ते कशावरही अवलंबून नसण्यात आहे. ती एक वेगळीच स्थिती आहे.
अच्छा, म्हणजे अ, अपेक्षा कमी केल्या की समाधान वाढतं असं सरळ सरळ म्हणता येईल का?
पण अ, काही नोट्समध्ये असाही एक उल्लेख होता की अपेक्षा ठेवणं हे माणसाला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देत नाही का? म्हणजे ध्येय वगैरे ठेवणं. मग अपेक्षा पूर्णपणे सोडून देणं हे योग्य आहे का? काय वाटतं?
हां, हा एक महत्वाचा प्रश्न आहे आणि त्यावरही साहित्यात काही विचार मांडलेले आहेत.
मुद्दा अपेक्षा पूर्णपणे सोडून देण्याचा नाहीये कदाचित, तर त्यांच्यावर अवलंबून न राहण्याचा आहे. म्हणजे प्रेरणा म्हणून अपेक्षा ठेवायला हरकत नाही, ध्येयनिश्चितीसाठी ते गरजेचं असू शकतं. पण आपलं सुख दुःख जर केवळ त्या पूर्ण होण्यावर किंवा न होण्यावर ठरणार असेल, तर मग मात्र आपण एका अस्थिरतेच्या गर्तेत अडकतो. समाधान म्हणजे निष्क्रिय होणं नव्हे, अजिबात नाही. तर जे आपल्या नियंत्रणात नाहीये त्याचा स्वीकार करणं आणि आपल्या प्रयत्नांवर लक्ष केंद्रित करणं असं म्हणता येईल. हो, हे स्पष्टीकरण महत्वाचं आहे, नाहीतर गैरसमज होऊ शकतो. म्हणजे समाधान आणि प्रयत्न करण्यात काही विरोध नाहीये. आपण आपले प्रयत्न करत राहावे, पण फळाची किंवा परिणामाची जी तीव्र आसक्ती असते तीच अपेक्षा मग दुखाला कारण ठरते. स्वीकार म्हणजे परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न न करणं नव्हे, तर परिस्थितीमुळे स्वतःची जी आतली शांतता आहे ती भंग होऊ न देणं.
बरोबर, अगदी बरोबर, एकदम परफेक्ट. आणि ही आंतरिक शांतता, हे जे समाधान आहे, ते बाहेरून येत नाही, कुणी आणून देत नाही, ते आतूनच निर्माण करावं लागतं. आपल्याला जे साहित्य मिळालंय त्यातून हाच निष्कर्ष निघतो की समाधान हे बाह्य परिस्थितीचं फळ नाहीये, तर आपल्या आंतरिक दृष्टिकोनाची ती निवड आहे, चॉईस आहे. ही एक मानसिकता आहे जी आपल्याला जाणीवपूर्वक विकसित करावी लागते हळूहळू.
तर या सगळ्या चर्चेचा आणि आपल्याला मिळालेल्या साहित्याचा सार काय म्हणता येईल? मला वाटतं तो हाच आहे की खरा आनंद किंवा समाधान मिळवण्यासाठी काहीतरी मिळवणं गरजेचं नाहीये, तर आपल्या आत डोकावून पाहणं, आपल्या मानसिकतेवर काम करणं हे जास्त गरजेचं आहे.
अगदी बरोबर. सुख हे अपेक्षांच्या पूर्ततेमध्ये नाहीये, तर समाधानाच्या त्या आंतरिक अवस्थेत आहे. आणि ही अवस्था परिस्थिती कशीही असली तरी आपण निवडू शकतो, ती आपल्या हातात आहे.
आणि मग जाता जाता या साहित्यातून निघालेला एक विचार पुन्हा मांडतो. समाधान मिळवण्यासाठी काही मिळवणं लागत नाही, फक्त आत पाहणं लागतं. आणि यावर विचार करायला लावणारा एक प्रश्न माझ्या मनात येतोय. कदाचित समाधान म्हणजे कमी असणं नव्हे, तर कमी हवं असणं आहे का? विचार करण्यासारखा मुद्दा आहे.